नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta व्लॉगमध्ये. तर मंडळी कसे आहेत? मजेत आहेत तर मजेतच राहा आणि चेहरा मस्त हसतच राहा आणि मस्तपैकी आपला ब्लॉग बघत जा मस्तपैकी पावसाळ्यातला. तुम्हाला माहिती आहे, मी आता या थंबनेल बघून तुम्ही समजलंच असाल तर मी काय दाखवलं, कुठली भाजी बेपलीची ना. तर आज तुम्हाला मी बेपलीची भाजीची रेसिपी दाखवणार आहे, माझ्या पद्धतीत मी कशी करते आणि तुम्ही पण बघा आणि तुम्ही पण करा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू राहा, लास्टपर्यंत बघा बेपलीची भाजीची रेसिपी. तर चला घेऊया सुरुवात आणि तुम्हाला पहिला दाखवते बेपलीची भाजी कशी असते. चला तर मंडळी, हा हे बघा, हा बेपलीची भाजी आहे. बेपली म्हणजे रानभाजी. जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा ही भाजी येते विकायला, रानभाजी. ही बघा रानातली, बघा कशी आहे बघा. आता आपण आहे ना बेपलीची भाजी बनवूया. हे कशी साफ करायची आणि कशी बनवायची तुम्हाला मी दाखवेन. तर चला व्हिडिओ बघा, बेपलीची भाजी रेसिपी तुम्ही पण बनवा. हे बघा, चला आता कसं साफ करते ते बघा आणि कशी बनवते ही रेसिपी नक्कीच पहा. तर मंडळी बघा बेपलीची भाजी कशी साफ करतात तुम्हाला दाखवते. हा पाला घ्यायचा फक्त, हे बघा असं पाला घ्यायचा फक्त, हे बघा असं पाला घ्यायचा, हे बघा असं पाला घ्यायचा आणि डेट टाकायचे. नुसता पाला घ्यायचा आपल्याला. हे बघा डेट आहे, बघा एवढे डेट निघाल्यात, टाकायचे. बाबू ठेव रे. आणि स्वच्छ पाण्याने धुवून कापून घ्यायची तिला मस्त. ठेवणार रे बघा, कुठे घेऊन चालला? ठेव, शाळेत नाही जायचं तुला? हा बघा काम नाही करून देत. हे बघा, हे बघा असा डेट भाजी तोडायची. हे बघा बेपलीची भाजी कशी साफ केली बघा. आणि हा हे बघा काय बनवून देत नाही मला. तर चला आता भाजी झाली आपली. तर मंडळी बघू शकता कशी बेपलीची भाजी साफ केली. तर चला आता एक कशी बनवायची तुम्हाला मी दाखवते. आणि हा तर काय बनवून देतच नाही मला बघा. तर भाजी चिरून घेतली. आता आपण आहे ना हिला गरम पाण्यात उकळी घ्यायची आपल्याला भाजीला. तर चला दाखवते तुम्हाला मी. तर मंडळी बघू शकता असं उकाला घ्यायचं आहे भाजीला आपल्याला 5 मिनटं, नंतर काढून आपल्याला भाजी तेलावर करायची आहे. तर चला आता उकाले होते तुम्हाला मी दाखवते. तर मस्त छान अशी उकळी आली बघा भाजीला. थोडाशी आपल्याला उमवायची आहे भाजी. हे बघा कडक आहे ना पालाईचा, म्हणून उमवायला लागतं आपल्याला. आणि थोडासा हे पण जाईल त्याचा वास असतो नाही का रानभाजी. हे बघा, तर 5 मिनटं झाल्यात, उकळी काढले. आता चला गॅस बंद करते आणि पुढची प्रोसेस काय ते तुम्हाला मी दाखवते. चला तर मंडळी बघा बेपलीची भाजी कशी झाली. अशी आपण तिला पाण्यातून पहिला उकळून घेतली, म्हणजे थोडीशी 5 मिनटं वाफ दिली. इथे घातले कांदा, लसूण, टॅमॅटो, मिरची आणि डाळ टाकायची आपल्याला त्याच्यात. तर चला बेपलीची भाजी कशी बनवते बघा. बेपली आपली रानभाजी पावसाळ्यात येणारी. तर चला बनवूया आपण. आता तेल तापले, टाकूया कांदा. हा बघा कांदा टाकला. हा मिरची टाकली बघा, बघा मिरची टाकली आणि टॅमॅटो टाकला. हे बघा, तर चला शिजवून घेऊ. आता टाकूया लसूण आणि घाटा मारून घेऊया. बघा कांदा अजून शिजला नाही, गॅस फास्ट ठेवले. तर शिजू द्या जरा, नरम होऊ द्या, मग मसाला हा आपण हळद टाकू. आणि ही डाळ बघा मंडळी, डाळ टाकली मी आता याच्यात. बघा शिजू दे अजून कांदा. आता टाकूया आपण हळद. हळद जास्त टाकायची आपल्याला, मसाला कमी टाकायचा आहे. हे बघा, हे बघा, आता आपल्याला मसाला कमी टाकायचा आहे. बघा एवढाच टाकलं मी बस. हे बघा तवा बघा कसा काला झाला तेल. तर चला आता आपली आपली बेपळीची भाजी आहे टाकून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा आहे.
तर थांबा जरा, घासलून घेते, मग तुम्हाला दाखवते मी. तर बघू शकता मंडळी, मस्त असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला आणि आपण मीठ टाकला नाही. हा बघा मीठ, मीठ थोडंसंच टाकायचं आपल्याला. पालेभाजीमध्ये कधी पण मीठ थोडंसंच टाकतात. झाकण नाही द्यायचे, अशीच भाजी होईल. झाकण दिला ना मग भाजीचा कलरच बदलेल. मी एका हातात मोबाईल पकडले शूटिंग करायला, आज कोण नाही घरात. तर चला आता झाल्यावर तुम्हाला दाखवते मी. चला तर मंडळी बघू शकता आता भाजी आपली झालेली आहे, थोडीशी बाकी आहे, आता 5 मिनिटात होईल. मस्त शिजते बघा. तर चला आता झाल्यावर तुम्हाला दाखवते पूर्ण. तर किती छान भाजी झाली बघा आपली मंडळी. ही बघा, या खायला भाजी रेडी आहे. आता गॅस बंद करते मी. चला गॅस बंद करते बघा. चला तर मंडळी बघू शकता जेवायला घेतली मी आता बेपळीची भाजी आपली, चपाती. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. जर तुम्हाला हा रेसिपी आवडली असेल आपल्या रानातली बेपळीची भाजी तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक शेअर करा. तर चला या जेवायला, बाय. आता नेक्स्ट ब्लॉगला भेटू.